नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आता वाजले सकाळच्या 11, त्यामुळे मी आता गुड मॉर्निंग बोलू शकते. सो गुड मॉर्निंग ऑल. 11 वाजले ना, 10:45 वाजले. तरी सकाळपासून झालं नाही मला, आत्ता आवरला, आत्ता स्टार्ट केला. आणि आता सगळे बसलेत आमच्या घरी जेवायला. सो या जेवायला. आणि मागचे कपडे एक्सक्यूज करा, जसं की मी नेहमी बोलतेच व्लॉगमध्ये, कारण आता पावसाळ्यामुळे चालायचं ते सगळं, साडी बिडी सगळं आहे मागे. तर बेडी <laughs> साडी बिडी नाही म्हणतोय अजय.
बेबी नाही आहे, साडी आहे फक्त.
आणि ही आली माझी राणी, ही आली माझी राणी,
असू दे आता, चालतंय.
ही माझी शोनी. तुम्हाला माहिती मी सियाला लाडाने काय बोलते?
साडीला जेवायला लागतं हो, असं काय नाही.
शोनी, है ना शोनी?
खायला चांगलं.
शोना आणि शोनी असं बोलते माझ्या शोनीला ना.
बरोबर नाही, बोलायला लागले.
हे देवा, पाय सुटायला लागले. अगं, अगं, अगं.
असं गेला क्लिअर दिसत, असं गेलं मागचा फ्लॅश चेहरा पडतोय. आणि आज पण आहे आमच्या सियाला सुट्टी, उद्या पण सुट्टी.
उद्या पण.
बापरे, 3 दिवस आराम, कंटिन्यू 3 दिवस आराम.
उद्या एक आणि परवा एक.
तर आता यांचं जेवण होत आलं. मला आत्ता टाइम आजे उठला आत्ताच. सिया ड्रॉवर बंद कर, ड्रॉवर बंद कर, बाळाला लागेल. मुला तिथं हात नको लावू काय. नो मन, नो मन.
मी काय है?
हे आहे फोन आणि हे आहे बाळ आणि हे आहे टॉयज, है ना. आणि ही आहे दीदी, बाळाची दीदी, ह्या छोट्या बाळाची छोटीशी दीदी. चला तुला जेवायचं? खाऊ खायचा का नंतर खाऊ खाणार का नंतर खाणार? आत्ता खाणार? Okay done.
काय खात बसलाया?
जेवत बसलो या, शाबू आणि भेंडी खात बसलो या.
ए पोरगी, तू भेंडी खा पहिला.
नाही, मी साबू समोसा.
भेंडी तिची फेवरेट आहे, ती खाणारच.
ए पोरा, तू शाबू खाऊ नकोस. आलं.
लवकर या. बटन लावते, पिन लाव.
चला आज शूट चालू आहे घरात, कारण आमची आई पण आली आहे ना, तर त्यामुळे मोठा कॉमेडी व्हिडिओचा शूट आहे आणि लवकरच येईल तुमच्याजवळ. तर अजून तर आज शूट आहे, त्यानंतर तो रेडी होईपर्यंत टाईम लागेल, पण आज शूट आहे त्यामुळे सगळे इथं रेडी बसलेत आणि सगळे आहे आज टोटल A to Z सगळे मेंबर्स मोठ्या ब्लॉगमध्ये, मोठ्या कॉमेडी व्हिडिओमध्ये आहे. सो शूट करते आणि परत आणि भेटते.
आणि दीदीला ह्या बोला, असं लावा.
अरे मामा, येत नाही.